महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विधान परिषदेच्या उपसभापती तथा शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मंदिर येथे 60 किलो वजनाचा मोदक अर्पण करण्यात आला. शिवसेना पुणे शहर व जिल्ह्याच्या वतीने नीलम गोऱ्हेंच्या व अन्य पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे आणि जिल्हा प्रमुख रमेश कोंडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी शिवसेना कामगार सेना अध्यक्ष सुधीर कुरुमकर, शिवसेना महिला आघाडीच्या पूजा रावेतकर, सुदर्शना त्रिगुणाईत आदी उपस्थित होते. डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशास महाआरती करून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आघाडीस यश मिळावे, त्यांचे जास्तीत जास्त खासदार, आमदार निवडून यावेत व पुन्हा पंतप्रधान मोदी यांचे केंद्रात सरकार यावे, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार स्थापन व्हावं अशी प्रार्थना केली. या महाआरतीच्या वेळी मिळालेले श्रीफळ वाढदिवसाच्या दिवशी एकनाथ शिंदे यांना अर्पण करण्यात येणार आहे, असेही गोऱ्हे यांनी सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष आणि जोरदार घोषणाबाजी करत दगडूशेठ गणपतीचा गाभारा दणाणून सोडला.
आहेत सगळे, त्यांनाच प्रत्येकाला सुख आरोग्य तर मिळावंच, परंतु त्याचबरोबर नुकतीच आता लोकसभेची निवडणूक येणार आहे, काही दिवसामध्येच आचारसंहिता लागेल, तर भारताचे पंतप्रधान म्हणून माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांना परत एकदा जनतेने कौल द्यावा. पुणे शहरात आणि सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात, महाराष्ट्रात लोकसभेला आमच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकाधिक खासदार निवडून यावेत आणि एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला आणि एकनाथजी शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला परत एकदा लोकांनी पसंतीची मोहर उमटवावी अशा पद्धतीची प्रार्थना मी दगडूशेठ हलवाई गणेशाकडे केलेली आहे.